श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज घरच्या घरी डाळ तडका बनवणार आहे, साधा सिंपल असा, काही जास्त साहित्य वापरलेलं नाही. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते आधी काय काय मी वापरणार आहे त्याच्यात ते. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर चला तुम्हाला साहित्य दाखवते मी. एक वाटी तूर डाळ घेतल्या, अर्धी वाटी मूग डाळ घेतल्या, पाच कांदे घेतले तिथं, पाच सहा कांदे, टॅमॅटो तीन घेतले ती. हा आहे आपल्या घरचा देशी कढीपत्ता, एक दोन ही घ्यायचे काडी, आणि एक मिरची, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि एक लसूण. लसूण तडक्याला पण द्याय घालायचा थोडासा, आणि एक शिजताना पण मी घालणार आहे थोडासा. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते मी. तर आता आपण कुकरमध्ये पाणी घेऊया. डाळी धुवून काढायच्या दोन्ही पण. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आपल्याला कुकरमध्ये शिजत घालायची डाळ, शिजवून घ्यायची. एक तीन शिट्टीमध्ये चांगली शिजवून होते डाळी. काय धूळ वगैरे असेल ते डाळीतली सगळी निघून जात्या. स्वच्छ धुवून घ्यायची डाळ. तर डाळ आपली धुवून झालेली आहे, त्याच्यात पाणी घेऊया आपण. पाणी घेऊन झालेलं आहे. त्याच्यात आपण हळद टाकायची, डाळ शिजत घालताना हळद टाकायची, त्याच्यात थोडं मीठ घालायचं. नंतर तडका देताना पण आपण मीठ घालायचं आहे, पण थोडं घालायचं आहे. हे हलवून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं याचा. तर आता याला कुकर आपण बंद करून घेऊया. तर आता आपण गॅसवर ठेवलं आहे कुकर. तर याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरला, जास्त नाही, दोन ते तीन शिट्टी काढून घ्यायची कुकरला. तर आता आपण चला पुढची तयारी करूया. तर इथं आपली ही डाळ शिजून झाली बघा, बघा अशी झाली. ह्याला आता आपण घोटून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा. एवढी घट्ट करायची नाही, आपण पाणी थोडंसं गरम करून ह्यात ओतणार आहे.
तर चला सुरुवात करूया फोडणीला द्यायला. तर सुरुवातीला मी ह्यात तूप घालणार आहे. हे बघा तूप आहे आपलं, विकतचं तूप आहे. त्यात मी वेलची कडवताना टाकलेले आहे, त्याच्यामुळे वास येतोय त्याचा. आता विकतच्या तुपाचं नाही बरोबर लागत तूप ते. जेवढं जास्त तूप घालशील तेवढं ते चांगलं लागतं. थोडं तूप थोडं तेल घालायचं आहे आपण त्यात. थोडं तेल मिक्स करूया त्याच्यात आपण. तर तेल आपलं कडलेलं आहे, तेल आणि तूप मिक्स. मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्याच्यात जिरं टाकून घेऊया. दालचिनीचा तुकडा टाकलाय, छोटासा टाकलाय बघा. तमालपत्र हलवून घेऊया. त्यात कांदा घालूया आपण, परतून घेऊया कांदा. कांदा लालसर होस तोपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यात मीठ घालूया थोडं, म्हणजे कांदा पटकन भाजेल. तर इथं आपला कांदा लालसर झाला आहे, त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया आपण. एकजीव करून घेऊया. टमाटो पण चांगला परतून द्यायचा.
थोडा कढीपत्ता घालूया. तडक्याला पण घालायचा आहे कढीपत्ता, पण थोडासा मी घातला आहे का तर तो वास यासाठी, एक फ्लेवर यासाठी त्याच्यात. त्या तीन मिरच्या आपण घेतल्या त्या मोडून अशा आपण टाकूया. टमाटा पण चांगला परतून घ्यायचा. तर आपला टमाटो परतून झालाय, त्यात अद्रक लसूण पेस्ट टाकायची. हलवून घ्यायची. नुसत्या तेलात टाकलं ना ते उडतं, म्हणून असं टमॅटो कांदा भाजल्यानंतर टाकायचं. याच्यात आपण सगळं मसाला टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया. सगळे मसाले घालूया. हा आहे गोडा मसाला, धना पावडर, हळद, सगळं मिक्स करून घेऊया. लाल तिखट मी थोडं टाकणार आहे का तर मी घरची चटणी टाकणार आहे त्याच्यात, कारण जास्त लाल तिखट टाकलं की झटकं मारतं ना, म्हणून मी घरची चटणी टाकणार आहे त्याच्यात. ही आहे आपली घरची चटणी. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही टाका. आम्हाला जरा तिखट लागतं, एक जीव करून घेऊया इथं सगळं आता.
हे सगळं आपलं परतून झालं आहे. त्याच्यात आता आपण डाळ मिक्स करूया. ह्यात डाळ वतूया आपण. घोटलेली डाळ होती ती सगळी वतायची. आणि तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्याच्यानं पाणी वता तुम्ही. एकजीव करून घेऊया आपण. थोडं पाणी घालूया. तर ह्याला एक पाच मिनटं आपण उकळी काढून घेऊया आणि तडका देऊया. तर ह्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया, कारण मीठ थोडं घालायचं आहे. सुरुवातीला आपण घातलेलं होतं, नंतर कांद्यात पण घातलेलं होतं. थोडंसं घालूया. थोडीशी साखर, थोडीशीच घालायची नॉर्मली, जास्त नाही घालायची, एक टेस्ट वेगळी येण्यासाठी. तर उकळी येऊन येऊन देऊया आपण. तर आता इथं आपण तडका देऊया डाळीला. थोडं तूप आणि क थोडं तेल घालायचं आहे. ते कडून द्यायचं चांगलं. तर तेल कडलेलं आहे, त्याच्यात मोहरी, जिरं. गॅस बंद करूया आपण. लसूण, मिरची, लाल तिखट थोडंसं, जास्त नाही, कढीपत्ता. आता आपण तडका देऊया. सगळे एकजीव करून घेऊया. कोथिंबीर टाकूया वरून आपण. तर आपला हा डाळ तडका झालेला आहे तयार. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करा.